एक माणूस या मातीत उभा राहिला. थोडा गेन द्या मला. एक एक माणूस या मातीत उभा राहिला. राज राजा हे स्वराज्याचं देखणं स्वप्न तुम्हाला पूर्ण करायचं. राज राजानं स्वप्न पूर्ण केलं, पण घेतला हे जबरदस्त स्वराज्य उभं केलं आहे का? खऱ्या अर्थानं धर्मावर हानी झाली, धर्म बुडाला आणि युगायुगातून एका युगप्रवर्तकाची गरज आज धर्मासाठी होती. ज्या ज्यावेळेस धर्मावर हानी आली, बरोबर होता आधी त्याला फिरवा फक्त आणि परत सरळ. हा, आणि मग आणि मग महाराष्ट्रावर ज्या ज्या वेळेस भारतावर संकट आलं, धर्माची हानी झाली, धर्म बुडाला, या धर्मासाठी पहिला युगप्रवर्तक बरोबर रामचंद्र इथं जन्माला आले. राम म्हणजे जगण्याचा आधार आहे. ज्या ज्यावेळेस धर्म बुडाला, दुसरे युगप्रवर्तक आमच्या दृष्टिकोनातून आम्हाला वाटतात हे दुसरे युगप्रवर्तक हे जे निजाम आले, आदिल आले, मुघल आले, डच आले, फ्रेंच आले, कुतुबशाही, हे प्रत्येक जण आले, पण या सगळ्यांना झुकवणारा एक स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी राजे भोसले पुन्हा एकदा मातीत आले धर्मासाठी. हा, घाबरू नका, बिनधास्त वाजवा, जो होईना होईना. आणि मग आणि मग उभा राहिला महाराष्ट्र. राजे सांगतात, बहिर्जी येशील का रे? बहिर्जी सांगतो, राज रामोशी समाजाचा आहे मी, चालेल का? राजा सांगतायत, हे हा तुला विचारलं बरं तुझी जात, तुला विचारलं का तुझी जात? जात नाही विचारली. हे तो शिवकाल होता जिथं धर्म जात पंथ काही पाहिलं नाही. हे शिवरायांच्या छायेखाली नवती कशाची वान, हे शिवरायांच्या छायेखाली नवती कशाची वान, आणि आनंदाने नाचत होते हिंदू मुसलमान, हे हिंदू मुसलमान. हे काळ्या राती तळपत होत तिच्या रूपाचं ऊन, आणि अशी देखणी होती एका मुस्लिमाची सून. हे त्या तरुणीला, हे त्या तरुणीला, हे त्या तरुणीला आई म्हणाला राजा तो शिलवान, आणि आनंदाने नाचत होते हिंदू मुसलमान, हे हिंदू मुसलमान, हे हिंदू मुसलमान. राज एक मुस्लिम तरुणी राजांच्या समोर उभी आहे. इनायत खान.
मारलं. पासलकर साहेब, तोरण्याची घटना आहे. वेल्हा तालुक्यातून आपण येता आणि खऱ्या अर्थानं तो तोरणा आणि त्या तोरणावर घटना घडली. इनायत खान मारला गेलेला आहे. इनायत खानाची बायको राजेंना शरण आली, घाबरलेली आहे, डोळ्यातून अश्रुधारा वाहत आहे. काय होईल माझं, इज्जत तुटेल का राजा? खाली बसलेल्यांना विचारेल, ए इज्जत तुटणारा राजा होता का? जगातील एकमेव राजा जो आबरू वाचवणारा ओळखला जातो, राजे म्हणजे छत्रपती शिवाजी राजे, आबरू वाचवणारे राजे. आणि मग डोळ्यातली अश्रुधारा वाहू लागल्या. राजे सांगतात, बहन जी डरो मत, ये महल आपका ही समझो, जितने भी दिन चाहो इस महल में तुम रह सकती हो, जितने भी दिन चाहो इस महल में तुम रह सकती हो. ती सांगती हा. ती सांगती नाही राजे. राजाचं अंतकरण पाहिलं, राजाचे डोळे पाहिले, राजाचं शौर्य पाहिलं, राजाच्या मनातला भाव पाहिला आणि मुस्लिम तरुणी म्हणती, राजे मुझे इस महल में नहीं रहना राजे, मुझे मक्का मदीना जाना है. किस लिए जाना चाहती हो? मैं मक्का मदीना जाऊंगी, मैं उस खुदा से, उस परवरदिगार से, उस भगवान से आपके लिए कुछ मांगूंगी राजे. ऐका, एक मुस्लिम तरुणी या स्वराज्य संस्थापकासाठी मागती है. राजे मैं मक्का मदीना जाऊंगी और उस खुदा से, परवरदिगार से दरख्वास्त करूंगी कि अल्लाह, ए भगवान, ए देवा, या राज्यात नाही नाही, या देशात नाही नाही, या संपूर्ण जगात जेवढ्याही स्त्रिया गर्भवती असतील ना, त्या प्रत्येक स्त्रीच्या पोटी असाच एक शिवराय जन्माला घाल. आणि मग उभा राहिला स्वराज्य. हा वाजवा पकवाजांसाठी एकदा टाळी वाजवा. एकदम रेंजला आलेला राजे. पाच मिनिटं राहिली कीर्तनाला आणि उभा राहिला स्वराज. माणूस उभा राहिला, माणूस की उभी राहिली. आदिलशाही, निजामशाही, मुघलशाही थया थया नाचत होती. उद्ध्वस्त केला, बेचिराग केला महाराष्ट्र. राजाने स्वप्न पाहिलं स्वराज्याचं. सज्जन हो, का सांगायचे छत्रपती शिवाजीराजे कीर्तनात? ऐका, छत्रपती शिवाजीराजे नसते तर तुम्ही तिथं बसले नसते आणि मी इथं उभा राहिलो नसतो, लक्षात घ्या. राजे होते ते अजून थोडे वेळ राहिले की अंगात येईल माझ्या. आणि परत आता त्यांनी मला वेळ वाढवून दिलाय. रात्री साहेब अजून पाच मिनिटं घेतो बरं का, पाचच घेऊ का महिला म्हणून पाच मिनिटं, शेवटचेच पाच मिनिटं जाणार आहे आता मी, मला उशीर झालाय कीर्तन म्हणून आलोय माझं. ऐका ऐका, हे काय माणसं उभी राहिली. तुम्ही पुण्याला आले की कोंढाळा गड आहे, सिंहगड, त्या सिंहगडाला गेले ना कधी, आता सिंहगडावर पाऊल ठेवलं ना, दुर्दैवी एवढ्याच गोष्टीचे लोक तिथं भजी खायला जातात. लोकांना वाटतं तिथं लय भारी भजी मिळतात, पिठलं भाकरी लय भारी मिळतं. अरे घरी खाना भजी करून. आणि तानाजी माणूस रक्त सांडले मला ठेवली माणसं गेलेत आपली तिथं. आणि कोण होता, कोण होता शिवाजी, कोण होते प्रभू? आणि एका जाती नव्हती. मला जर विचार कोणी, महाराज तुम्ही कुठल्या जातीचे, मी कुठल्या जातीचा आहे? मी महाराष्ट्रातल्या माती. ही गोष्ट लई महत्वाची. म्हणून मी सांगितलं, तुमच्या या या सगळ्यात मोठं आकर्षण दोन समाज एकत्र येऊन कार्यक्रम करते, सगळ्यात मोठं आकर्षण. आणि तुमचा माझी हृदयातून इच्छा आहे हे असंच वातावरण ठेवा. गाड्या मध्ये त्यांचा विचार करायचा नाही. आजपर्यंत पिढी आपल्या महाराष्ट्राची, आपल्या माणसाने आपली माणसं मागे वाढल्यात, आपल्या माणसाने आपली माणसं पुढे नाही जाऊन दिली. पण तुम्ही तुम्हाला खरं सांगू का, या दगडी घालतात हे सगळे, हे दगडी गोटे काठ्या आधीच आणून ठेवलेले असतात आणि जे आणून ठेवतात ते निघून जातात आणि आपण आपल्या मांडतो. लक्ष नाही का? हे शाश्वत या, हे खरं आहे. ते मस्त तिकडून गंमत बघत बसतात, आपलं काही नाही, ते आपल्याला राग आणून देतात. तर माणुसकी जपण्यासाठी धर्म आहे खरा. तो एकच धर्म, जगाला प्रेम अर्पावे. प्रेम देण्यासाठी जीवन आहे. कशासाठी जीवन आहे? अरे छटा दहा किलोचा दगड उचलतो, पण छटाभर स्माईल उचलायला काय हरकत आहे महाराज? आपल्या हसण्यानं, आपण हसल्यानं जर समोरच्याच्या ए चेहऱ्यावर स्माईल येत असेल तर काय अडचण आहे? आता कीर्तन झालं ना, जेवण वगैरे झालं ना, आता एखादा अनोळखी दिसताना सहज हसायचं त्याकडे बघून. मी गॅरंटी देऊन सांगतो, ते मी तुमच्याकडे बघून हसतो. असं मोका येडे नाही हसायचं नाही तर मग लोक म्हणतात काय कीर्तन करायला सांगितलं. अहो प्रेम देण्यासाठी जीवन आहे. नाही ओळखीचा तो बी असतो. इथं एक खराब कीर्तनकार धोत्रावाला दुसरा दिसला, इथं त्याला नमस्कार केल्यावर हा तो बी त्याला माऊली म्हणतो. प्रेम आहे इथं. ही महाराष्ट्र ही भूमीच प्रेमाची, लक्षात घ्या. प्रेमाची माणसं तिथं उभी राहिली माणसं. आणि ही भूमी उभी कोणी केली? भगतसिंगांच्या बलिदानानं पावन झालेली. रुक्मिणी आई साहेब विठ्ठल पंतांनी बलिदान दिलं इथं. ही माती अशी थोडीच उभी राहिली. ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या चरणस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे. छत्रपती शिवाजीराजे, धर्मवीर शंभूराजे आणि महासाहेब जिजाऊंनी उभा केला महाराष्ट्र. शहाजीराजे भोसलेंचं योगदान आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील, सावित्रीबाई फुलेंनी शिक्षणाची मुहूर्तमेढ रचली आणि म्हणून कल्पना चावलापर्यंतच्या महिला हे अंतराळवीरापर्यंत गेल्या. ही माणसं जातीसाठी नाही आली, आम्ही त्यांना जातीत अडकून घेतलं. नाही नाही, जातीसाठी मुळीच नाही आली. आणि एक सांगू का तुम्हाला, सगळ्यांच्या समोर एक हिंदू म्हणून लागलेले हा टॅग आहे प्रत्येकाच्या समोर, हिंदू म्हणून सगळ्यांच्या समोर. आता माझी मुस्लिम जात आहे असं म्हणतात लोक. माझ्या कपाळावर नाही लिहिलं पण अजून ते आईच्या पोटातून येताना कपाळात दिलं असतं तर मान्य असती जात. आता बघून कळत का हो, आडनावनी लोक केस करतात ते कुठल्या जातीचं असतं. तसं कोण कुणाला बघून सांगते? तुम्ही मी माझं नाव टाकले पत्रिकेत म्हणून करते कबीर महाराज आता म्हणजे हा मुस्लिम व्यक्ती. आणि एक सांगू का, जात मानत नाही. आम्ही हिंदुस्थानात राहणारी माणसं आहेत, आम्ही हिंदू आहोत, लक्षात घ्या. हिंदू आहोत. ये भूमी हिंदू की है. एक सांगू का, वो भारत में रहना पड़ेगा ना तो भारत माता की जय बोलना पड़ेगा भाई. भारत में रहना पड़ेगा, तिरंग्याला सॅल्यूट करावं लागेल, भगव्याला नमन करावं लागेल आणि महापुरुषांसमोर झुकावं लागेल, भारतात राहावं लागेल.
मात्र साहेब, मी जन्माला मुस्लिम म्हणून आलोय बरं का, पण मरताना हिंदू म्हणून मरणार आहे. आणि हे मरण आम्हाला जिवंत ठेवणार आहे. नक्कीच मरताना हिंदू म्हणून मरणार आहे. आणि नेताना बी आम्हाला भजन करून नेणार आहे. अहो, भजन करून नेण्यात किती वेगळाच वेळ आहे. लक्ष नाही का सज्जन हो, हे काल्याचं कीर्तन थोडं बांधून ये, त्यामुळे मला काही मोकळं नाही बोलता आलं. ते मधलं कीर्तन असतं ना, ते वर थोडासा अजून मोकळं झालं असतं की तरी सोडलं नाही बरं का तसं. बराबर रेंजने आलो स्टेप बाय स्टेप. आई अरे काय उभं राहिला महाराष्ट्र, काय देखणं स्वप्न पाहिलं राजानं, काय माणसं उभी केली. राज, हे स्वराज्याचं स्वप्न तुम्हाला उभं करायचंय. सांगितलं कोण आला तिथं रक्त आज मी ती मातीला आणि याचा सुगंध घेताना मावळ्यांच्या बलिदानाचा सुगंध या मातीला आहे, मावळ्यांच्या सु- बलिदानाचा सुगंध आहे. काय माती प्रचंड बलिदानाची आहे. स्वप्न बघितलं या महाराष्ट्राचं देखणं देखणं स्वप्न. राजे सांगतायत, हे तानाजी मालुसरे स्वतःच्या पोराचं लग्न सोडून कोण नाना द्यायला गेला. आताचा ताना काय म्हणला असता, एक तर पोराचं लग्न ठरलं कसं तरी ठरलंय आणि तुम्ही म्हणता कोण ठाण्याचा राजे. अरे होईल की माझ्या रायबाचं लग्न राजे, राजे अरे होईल की रायबाचं लग्न. ऐका ना राज, आधी लगीन कोठाण्याचं मग माझ्या रायबाचं. हा म्हणणारा तानाजी मालुसरे या मातीत आहे, या मातीत आहे. काय लढला ताना, काय बलिदान दिलं, शेवटी प्राण होता ताना, सर्वस्व अर्पण केलं ताना मालुसरेंनी. संपला होता महाराष्ट्र. म्हणून सुरुवातीला एक खंत बोलून दाखवली. एकोणीस फेब्रुवारीला घरातून बाहेर निघालो ना गड्या, हे चित्र दिसत होतं व्यसनाच्या हारीमुळे गेली. अरे एवढी आयबाप कधी वाट बघतात बाबा तुमची, तुम्ही एवढी गाडी पळवता, एवढं भरकन निघून जाता, तुमची आई तुमच्या गाडीचा नंबर प्लेट तर बघती, माझं पोरगं का नाही अजून आलं, का नाही उभं राहिलं. हे लक्ष देऊन ऐका बरं का, खरं सांगतो तुम्हाला, लय कमी जीवन मिळाले आपल्याला, क्षण भंगूर नाही बरोबर. तुमची आई लेकरांना, तुमच्या आई इतरांना सांगते माझं पोरगं आहे ना, खरं सांगतो तुम्हाला, आता ते चांगल्या ठिकाणी कामाला लागले, तो चांगला उद्योगपती, चांगला व्यवसाय होणार आहे, आणि तिची स्वप्न तुम्ही धुळेला मिटवताय. तरुणांनो लक्ष देऊन ऐकायची, त्याच्यात ऐकत असतील ते क्षणभरासाठी आनंद देईल ते व्यसन तुम्हाला, पण आयुष्यभरासाठी पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होईल, कारण तुमच्यावर तुमचं कुटुंब उभं आहे. लक्षात घ्या, तुमच्यावर तुमचं कुटुंब उभं आहे. पाहिला पाहिजे आम्ही इतिहास हो. संपलं होतं, काही नव्हतं राहिले. हे का सांगितलं मी खरं सांगतो, छत्रपती शिवाजीराजे धर्मवीर शंभूराजे नसते ना, तुम्ही खरंच तिथं बसले नसते. तुम्ही उठले असते त्यांना ठेवली तलवारी फिरले असते तुमच्या. शेवटी तो उभा राहिला नसता. महाराज होते म्हणून चालले. हे महाराज देव होते का, महाराज देव होते का माहिती नाही, पण महाराज होते म्हणून मंदिरातील महादेवा शिल्लक आहे. लक्षात घ्या, मंदिरातील महादेव शिल्लक आहे. आणि म्हणून उभा केला महाराष्ट्र. ते देखणं स्वप्न पाहिलं आई साहेबांनी. आई सांगते, राजा उभा करायचा ना महाराष्ट्र. कधी राजे खचले, त्या खचलेल्या खचलेल्या राजाला हे महासाहेब जिजाऊंनी उभं केलं. राजा तुला खचता कामा नाही रे बाबा. अरे बघ काय झालं या महाराष्ट्राच्या.
शेवटचे दोन मिनिटं घेतो सेवेला. राजा म्हणतो, आई काय चुकलं का ग माझं? आई म्हणते, राजा अरे बघ ना काय दिसतं महाराष्ट्राकडे पाहून. राजा म्हणतो, आई काही नाही दिसत. राजा असा आनंद झाल्यासारखा करू नकोस, अरे तुला शौर्य दिले आई, विसरला का शौर्य? आई लई जिद्दी आहे तुम्ही, तुमच्यासारखं जिद्दी या जगात कोणी नाही. शौर्य दिलं तुम्ही आजपर्यंत लेकराला. आणि खरंच शौर्यवान बनवा पोरं, धर्मासाठी उभी करा. धर्मासाठी म्हणजे तलवारी घेऊन नाही, ती टाळ घेऊन तो उभी राहिली तरी ती धर्मासाठी उभी आहे, लक्षात घ्या. मासाहेब जिजाऊ सांगतात, राजा अरे काय दिसतंय महाराष्ट्रात? राजा म्हणतो, आई माफ कर ग मला, पण रयत हवालदिल झाली आहे. आई शेतकऱ्यांच्या नरड्यावनी तलवारी फिरल्यात, शेतकरी डोंगर दऱ्यात लपून बसल्यात, अरे पेरणी नाही केली तर पीक कसं उगवणार? अरे राजा तो तानाजी माणूस रे, तुला इडा मागत होता, तो त्याला इडा दिला, तुझ्यासाठी प्राण दिला रे त्यांनी. हा तुझा जीवलग होता तो. काय माणसं उभी राहत होती इथं. हे बेचिराग झालं होतं. हे आधी निजाम हे मुघल इतके भयानक होते, यांनी त्यांच्या बायका मारून इथं आले होते, तिथं सोडणार होते का महाराष्ट्राने? हे का सांगायचं, ही चीड येते ही बोलायला प्रत्येक वेळेस. भगवत पाणी नाही. राजा रयत सांगितली, शेतकरी सांगितला, सांग का महाराष्ट्रातली स्त्री सुरक्षित आहे का? राजा म्हणतात, आई नाही बोलता येणार मला पुढं. चरण स्पर्श केला पण आईची माफी मागितली राजाने. राजा सांगतो, आई खरं सांगू का ग, असं काय विचारते? अरे तुला खरा महाराष्ट्र दाखवायला आणलाय आज. अरे चीड येते तुझ्या हृदयात. आई अशी एक स्त्री घरात उठी पडली, तिचे हातपाय काढले या सैतानाने, डोक्यापासून नखापर्यंत सोडली आणि वरबाडून खाल्ली. तिथं शत्रू होतं. त्या होता, आई भूक लागली का? तू स्तनपान नाही करणार का आई? राजा म्हणतो, आई हे आणलं का तुम्हाला? अरे राजा बघ, त्याला भूक लागली रे. त्या आईने डोळे उघडे ठेवल्या, त्याला वाटते जिवंत आहे तिची आई. आणि ती जिवंत नाही रे, ती गेली कधीच. पण ती लेकरू अनाथ झाली, त्या अनाथ तू कधी घेणार तुला? आणि ती स्त्री संपून गेली रे. थोडा म्युझिकचा आवाज कमी करा. अशी एक स्त्री नाही राजा, अशा अनेक भगिनी आहेत, अनेक माता आहेत, त्यांच्यावर अन्याय आणि अत्याचार झालाय. त्याच्यासाठी धर्मासाठी तुला उभं केले. तू असा खचलास तर काय व्हायचं? अफजल खानाला मारायच्या वेळेस महाराजांचा डावा पाय थरथर कापत होता. साहेब सांगतात, राजा पाय थरथर का, आणि तुम्ही शौर्य दिलं आणि आता शौर्यच द्या. तुम्ही लई जिद्दी आहे, तुम्ही ठरवलं ना ते तुम्ही करू शकता. ही सवय झाली होती माणसाची माणसाला. ही माणसं निघत चाललेली आयुष्यातली, आणि एका माणसं आयुष्यातली गेली ना मग शून्य राहतं आयुष्य. जोपर्यंत आहे तोपर्यंत तरी जपा गड्या.
हो, ही जुनी लोक किती दिवस आहेत आपल्यासोबत, ही माणसं किती दिवस आपल्यासोबत आहेत, हे मायबाप किती दिवस आपल्यासोबत आहेत. तर रायबाचं लग्न सोडून तानाजी मालुसरे जात असेल, तर बायका पोरं सोडून न्हाव्याचा शिवा काशी जात असेल, तर आईला म्हणत असेल, आई जातो ग तुझा शिवा, शिवा गेला ना, शिवाजी राजाच्या झोपडीत हा पुरणपोळीचा घास आहे. अरे काय कर्तृत्व होतं या माणसांचं, डोळे भरून नसतील आले का? राजाला सवय लागली होती. राजा मग तुम्हाला गरज आहे तुमची मावळ्यांनो, बाजी मला गरज आहे तुमची. ही माणसं सांगतात, राज लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. आठवतात काही माणसं तुम्हाला? आठवतात राज? आणि खरं सांगू का तुम्हाला, महाराज ते दोन वर्षाचं लेकरू आज हातात घेतलं राजानं. त्या लेकराचे डोळे पुसले, त्या लेकरांनी कडकडून राजाला ते ते सांगत होतं, राज तुम्ही मला जवळ घेतलं ना, अशा अनेक लेकरं जे अनाथ आहेत, या भविष्यात ही लेकरं अनाथ नाही व्हावी यासाठी महाराज शपथ घ्यावी लागेल. महाराज शपथ घ्यावी लागेल. लेकराचे डोळे सारखे आणि मग दुधाचा अभिषेक करत शपथ घेणारे लई राजे झाले. रक्ताचा अभिषेक महादेवांवर करत स्वराज्याची शपथ घेणारा स्त्री इज्जतीला धक्का लागणार नाही आणि मुलं अनाथ नाही. आणि महाराष्ट्रावर भगवा फडकेल हा शपथ घेणारा जगातील पहिला राजा छत्रपती शिवाजी भोसले याने शपथ घेतली. आई शपथ घेतो हा राजा, यापुढे महाराष्ट्रावर संकट नाही येणार. आणि करून दाखवलं. पण अशी लई माणसं हातात निसटली. इथं समोर बसलीत का, अशा लई माणसाच्या जीवनात ती जीवलग माणसं निघून गेली असते. दुःख असतं ना शेवटी. ताना जाताना सांगत होता, राज शिवराज्य अभिषेका दिवशी माझी आठवण काढा. बाजी सांगत होते, राज माझे तुकडे गोळा करायला येतात ना, तेव्हा एक एक तुकडा हातात घेत धरा आणि मग ज्या दिवशी तुम्ही छत्रपती होणार ना त्यावेळेस तुमच्या बाजीची आठवण काढा. राजा काय माणसं उभी होती या मातीत काय. आणि खरं सांगतो तुम्हाला की माणसाला माणसाची सवय लागलेली असते. हे मातृत्व होतं त्या आईने राजा उभा केला होता, हे पितृत्व होतं त्या शहाजी राजांनी त्याग केला होता. कळलाच नाही बाप होतून आला. मी काय आई बाप सांगावं नाही म्हणजे कीर्तनात. आता तुम्ही काल्याचं कीर्तन दिलंय म्हणून थोडं बांधून मोकळं बोललो. जे वारकरी असतील त्यांची माफी मागली. त्यांनी मला आणि तुम्हाला नायकांनी राजांना सांगितलं आणि मग आग्रह पेटाने राजाने तसा तसा पेटाने शोभा आणि तो हातावर मिठाई देऊन जगातला पहिला राजा म्हणजे शिवाजी. नाही केलं, पुरीच केलं. लई प्रेम करता तुम्ही. आम्ही नऊ नऊ दिवस फिरलो तरी तुम्ही हवा ऐकलं का? पोरगं डोळे आणि तुमचा श्वास गुदमरला की त्यावेळेस. आम्हाला वाटते जुनी माणसं आमच्या आयुष्यात त्याच्या दिवशी निघून जातील, काय राहील आमच्या आयुष्यात? संपून जाईल माझं आयुष्य, संपून जाईल आयुष्य. म्हणून माईचं प्रेम हे जगाच्या पाठीवर वेगळं आहे. अहो, रात्री दोन वाजता गेल्या आमची म्हातारी आई लगेच पिठाचा डबा घेऊन बाथरूम गेली. माझं नाही सांगत, तिथं बसल्या पोरांचं सांगतोय. दोन वाजता उठून आई जेवलोय का मी? आई म्हणते मला माहिती जेवलाय का नाही, तर माझ्या हातची भाकरी तुला खायला लागली. पण मला होतो ज्या दिवशी आमचे मायबाप जातील त्या दिवशी भाकरी चालणार कोण असेल घरात? निश्चितच पत्नी उठल बरं एखाद्याची, असं नाही म्हणत मी. पण ती त्याच्यासाठी उठण्यापेक्षा त्याच्या मुलांसाठी उठल आणि तिथं कुणाची तरी आई येते. लेकुराचे हित सावलीचे चित्त, वेगळं प्रेम प्रेम असं गेलीच की तिथं कुणाची आई आठवली, आईचं प्रेम त्या मुली वाचतात का? त्या मुलींची आईची भांडणं अशी आहे, आख्या कळतं सगळ्या पूर्ण अपार्टमेंटला समजते यांची भांडणं सगळी. लई खतरनाक भांडतात त्या. आणि तुम्हाला सांगू का, त्यांची भांडणं अशी आहेत, सगळ्यांना जरी कळली मुलगी असली तरी जेवणाचं ताट घेऊन येणार आईची ना, बाई आज दोनच वर्ष सोबत आहेस ग, लग्न होऊन निघून जाशील, मग तुला आईची आठवण येईल. आणि मुलगी आईला मिठी देते आणि आई मुलीला मिठी देते. हे प्रेम झाले, पण तुम्ही एवढं प्रेम केलं की या बिचाऱ्याचं प्रेम दाखवून गेलं. तुमच्या प्रेमामागे ह्यो तर ह्यो रडलाच नाही ना, आता तुम्ही रडले ह्यो कधी रडला? अशीच होई रडता. नाही रडता येत. नाही रडता येत. आणि तुमच्यापेक्षा रडतो, पण त्याचं दुःख एवढं आहे, तो रडतो सगळ्यांसमोर नाही त्याला. त्याचा सगळ्यांसमोर रडला ना, त्याला माहिती आहे कुटुंब खचून जाईल, हे कुटुंबाचा महत्त्वाचा आधार तोय. मग तसं पोरगं पास झाल्यावर गुपचूप मिठाईचा पुडा आणणार तोच की आनंद होता ना. हा, त्यांनी चापट मारली, पण ती चापट संस्थेची होती. समोर बस सांगतो, माझं सांगितलं तरी सांगतो, समोर बसलेली माणसं लई असतील, पण स्वतःच्या घरात दिवस येतात. हे घर गळत होतं आणि ही लेकरं त्यांच्या आईबाप असे मांडी घेऊन बसले होते. म्हात्रे साहेब, जुने दिवस काय होते हो? खरं सांगा, हे ऐश्वर्य होतं का? आईबापाने असं आम्हाला मांडी घेऊन बसले आणि मग ती करटी अशी पोती प्लास्टिकच्या अंगावर टाकली आणि पाण्याचा थेंब लागून नाही दिला आईबापाने आम्हाला. पण पोरांनी करून दाखवलं बरं का. तुमच्या जायच्या आधी ना एकदा चांगल्या गाडीत बसवा, एकदा चांगल्या त्या झोपडीत काढून कधीतरी चांगल्या घरात तरी बसवा त्यांना नेऊन. त्यांनी लई कष्ट केले. मग आईला म्हणायचं, आई तुझ्या पोरांनी पूर्ण करून दाखवलं बघ, पण याला व्यसन नाही पाहिजे बरं आयुष्यात, करतो तो पाहिजे मन घटात, मन घटात करतो तो पाहिजे, ताकद पाहिजे. अडचणी लई अडचणी येतील, पण ज्याने अडचणीच्या छातीवर पाय दिला ना, तो संघर्षाच्या गाथेत नाव लिहितो, लक्षात घ्या. त्यांनी फेस केल्या ना अडचणी. अडचणी काय कुणाला येतात होय? ए येड्या गावाल्यांना अडचणी नाही येत, येड्या भावलींना थोडेच अडचणी येत. तेव्हा गडबडीत रस्त्याला गतिरोधक आहेत का? नाही नाही, चांगल्या रस्त्याला गतिरोधक आणि चांगल्या माणसाला विरोधक शंभर टक्के असतात, शंभर टक्के. अडचणी येणार. कधी कधी तुमचे तुम्हाला दुःख कधी आता मी इथं कीर्तन साहेब पाहुण्या रावळे नाही कधी कधी त्रास दिला हो. त्यांचं म्हणे विठ्ठल म्हणायला म्हणे तू परिस्थिती तुझी डाऊन झाली. आता कोरोना सगळीच संपली, आम्ही काय संपायचं राहिलो मग? त्याला म्हणलो गड्या विठ्ठल नावाची ताकद काय माहितीये तुला, म्हणून हे जर संधी तुझी. पण त्यावेळेस अपमान चघळायचे नाही, अपमान गिळून टाकायचे असतात. अपमान चघळल्याने स्वतःला होतो माणूस, निर्णयात तीव्रतेत निर्णय घेतो, पण अपमान गिळायचे आणि मग करून दाखवायचं. तुम्हाला आई बापाला बोलणार आहे, तुम्हाला बोलणार इतक्या पोरांचं सांगतोय, करून दाखवणार. अशी पोरं बघितली कर्तृत्वावर उभा राहा पोरांनो. एक दिवस जे तुमच्या झोपडीला बघतोय ना, ते तुमच्या बंगल्यात बघून शिकवून आली पाहिजे अभिनंदन. मग तुमच्या आई बापाचं. आणि खरंच एकदा आहे ना, एकदा एकदा तरुणांनो शेवटचा एक मिनिट घेतो, एकदा तुमचा बाप जायच्या आधी ना ते न रडणारा बाप एकदा मिठी द्या. या अशी पोरं बघितली, त्या बापाला असं गाडीत बसवलं. पोरगं काय म्हणते, बाबा एसी फुल करा, लई गरमाई सहन केल्या तुम्ही आजपर्यंत, लई आघात सहन केलेत, अख्ख्या गावाला येडा मारून आणला. कुणी हिनवले तुम्हाला, यांनी हिनवले ना, एकदा हसा त्याच्याकडे बघून हो. बाप काय म्हणतो माहिती का दादा, ती म्युझिक एक मिनिट राहू दे. बाप काय म्हणतो माहिती का? बाप म्हणतो माझ्या राज्यात मी केलं नाही तर माझ्या पोराने माझ्यासाठी करून दाखवलं. तुमच्या बापाचं पोराचं जीवन यशस्वी झालं. अरे बाप यशस्वी झाला, हे करावं का जीवनात एकदा तरी, एकदा तरी जायच्या आधी. अहो विराट कोहली तेंडुलकरनी रन काढले या स्टंप पासून त्या स्टंप पर्यंत, त्यांच्यासाठी सगळ्यांनी टाळी वाजवल्या. पण आमचा बाप आम्ही ज्या बाजूला गेला त्याच्यासाठी कोणी टाळ्या वाजवल्या तेव्हा नाही ना. गेला तो, आता जाता स्ट्रोक बसला, गेला तो इथं गेला. पहिल्या दोन मिनिटं म्युझिक चालू ठेव. गेला तो, जागी गेला, एका हे इथं स्ट्रोक बसला, जागी गेला. शेवटचं गाडीवर पोरग टाका, तरुण पोरग. आज पोराच्या गाडीवर तर पाणी पडत नाही. पोराला म्हणलं काय झालं महाराज? अहो लई कष्ट केलं माझ्या म्हाताऱ्याने. म्हातारा शब्द वाईट आहे का? लई भारी आहे तो. म्हातारी हा शब्द वाईट आहे का? हे अशी म्हातारी शब्द वाईट नाही. म्हातारा आणि म्हातारीनी त्या तारुण्य आमच्या तारुण्यासाठी खर्च केले, पण त्याग या शब्दाचा अर्थ म्हणजे आई बाप लक्षात त्याग केलाय त्यांनी त्यांचं आयुष्य.